राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 7 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक 3612 क्विंटल, कमीत कमी 400, सरसंद्रे 1500, जास्तीत जास्त दर 1900 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक 1498 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्रे 1350, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 56 क्विंटल, कमीत कमी 400, सरसंद्रे 1200, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 10,266 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्रे 1360, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.